नमस्कार सर.
नमस्कार जी, बोला.
स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा सर.
धन्यवाद धन्यवाद. तुम्हाला देखील आमच्या सामतर्फे शुभेच्छा.
सर, पालकचा ज्यूस किंवा स्पायनच याचा लैंगिक स्वास्थ्य यासाठी काही फायदा होतो का, त्याबद्दल माहिती द्या.
अच्छा, म्हणजे पालक किंवा स्पायनच आपण जी भाजी म्हणतो त्या ज्यूस किंवा त्याचा काही फायदा होतो का लैंगिक स्वास्थ्यासाठी, बरोबर आहे?
हो हो हो.
चला, खूप छान प्रश्न आहे. मला वाटतं आज तुम्ही जो आहाराचा टॉपिक आहे त्यावर पूर्णपणे प्रश्न विचारताय.
हॅलो.
Good, very nice.
हो, Hello sir.
बोला ना.
आवाकाडो हे फळाचं नाव ऐकलेलं आहे, ह्याचे फायदे काय असतात लैंगिक सेक्ससाठी, सांगा बरं मला.
म्हणजे ॲव्होकॅडोबद्दल विचारायचं तुम्हाला, बरोबर आहे?
हो हो, त्याचे पण फायदे सांगा बरं काय असतात.
चला चला, काही हरकत नाही. म्हणजे हे फ्रूट सहसा कॉमनली मिळत नाही, पण ॲव्होकॅडोसुद्धा अतिशय महत्त्वाचं फ्रूट आहे तुमच्या टेस्टोस्टेरॉनसाठी. नक्कीच सांगूया. बघा, म्हणजे दर्शकांचा सहभाग किती महत्त्वाचा आहे.
हो.
म्हणजे या ठिकाणी आपला रिस्पॉन्स त्यांच्यामुळेच असतो आणि याचं प्रसिद्धी यश देखील त्यांच्यामुळेच असतं.
बरोबर. त्यांच्यामुळेच असतं.
पालक आणि ॲव्होकॅडो दोन्ही सांगूया.
दोन्ही.
काय असतं पालकामध्ये मित्रांनो? आपण पालकाची भाजी खातो, आपल्याला ती काय असतं माहीत नाही, उगीच आपण खायची आणि काय होत असेल तेही माहीत नाही, एवढं रिलॅक्स राहायचं नाही. पालकामध्ये मॅग्नेशियम हे अतिशय जास्त प्रमाणात असतं. काय रोल असतो मॅग्नेशियमचा? मॅग्नेशियममुळे इन्फ्लमेशन म्हणजे वाहिन्यांचा दाह कमी होतो. वाहिन्यांचा दाह कमी झाला, त्यातनं ब्लड फ्लो हा चांगला वाहतो आणि अर्थातच तुम्हाला कठोरता यायची असेल, एक्सायटेशन व्हायची असेल तर ब्लड फ्लो चांगला लागतो, वाहिन्यांचं स्वास्थ्य चांगलं लागतं. आणखी काय असतं यामध्ये? पालकामध्ये आणखी फोलेट असतं. फोलेट म्हणजे आपण बरेचदा म्हणतो माझं हिमोग्लोबिन कमी आहे, त्या ठिकाणी रक्त माझं वाढत नाही, तर अशा केसमध्ये पालकाची भाजी अतिशय जास्त कामाला येते. आता राहिला ॲव्होकॅडो. आता मला वाटतं खूप जण ॲव्होकॅडो काय ते माहीत नसतं बरं का, पण सांगूया आपण.
माहिती नसेल. हो.
ॲव्होकॅडो एक असं फ्रूट आहे, अतिशय चांगल्या प्रकारचं फ्रूट. जरी तुम्हाला अवेलेबल नसेल तर मार्केटमध्ये मिळतं, पण थोडंसं कच्चं असलेलं तुम्ही खायला पाहिजे, ज्यामध्ये टेस्टोस्टेरॉनच्या मात्रा अतिशय जास्त असतात. तुम्ही जर बऱ्याचदा पाहिलं ना ॲव्होकॅडोचा शेप, जसं अंडाशय दिसतं ना पुरुषांमध्ये, त्या टाईपमध्ये हे ॲव्होकॅडो दिसतं, टेस्टिकलसारखं हे दिसतं.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका.
अतिशय उपयुक्त असं फ्रूट आहे. त्यामध्ये ॲमिनो ॲसिड्स आहेत, त्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचे ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स आहेत आणि टेस्टोस्टेरॉन आहेत. म्हणून मित्रांनो एकच सांगतो, फ्रूट्स खा, तुमचा आहार चांगला ठेवा, 4 कलरचे फ्रूट्स घ्या आणि तुमचं लैंगिक स्वास्थ्य बरे करा.